युतीबाबत चर्चा का? उदय सामंतांनी सांगितलं राज ठाकरेंची भेट घेण्याचं मागचं कारण. पुण्यात विश्व मराठी साहित्य संमेलन झालं होतं. त्यावेळी संमेलनाला मराठी भाषेचा मंत्री म्हणून राज ठाकरेंना उपस्थित राहण्याची विनंती केली होती. त्याला ते उपस्थित राहिले होते. त्यांनी मार्गदर्शन केलं होतं. त्यानंतर त्यांची माझी भेट झाली नव्हती. त्यांचे आभार मानण्यासाठी आज मी इथे आलो होतो, असं उदय सामंत rajthackeray यांच्या भेटीनंतर म्हणाले. आज आमच्यात मराठी भाषेसंदर्भात चर्चा झाली. दिल्लीत मराठी साहित्य संमेलन सुरू आहे, त्याबद्दल गप्पा मारल्या. राजकीय कुठेही चर्चा झाली नाही. या भेटीला कुणी राजकीय स्पर्श करू नये. rajthackeray सभेत चर्चा केल्यावर अजून काही गोष्टी कळतात, असं उदय सामंत म्हणाले. rajthackeray असं व्यक्तिमत्व आहे, राजकारणापलीकडे जाऊन त्यांच्याबरोबर गप्पा मारल्या की आपल्या ज्ञानात भर पडते. या भेटीकडे कुठेही राजकीय दृष्टिकोनातून पाहू नये, असं मंत्री आणि शिवसेना नेते उदय सामंत म्हणाले. नाशिक रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद अमित शहा यांच्या कोर्टात गेलाय, असा प्रश्न पत्रकारांनी विचारला तर उदय सामंत म्हणाले की अमित शहासोबत शिंदे साहेबांची बैठक आहे. ही बैठक प्रशासकीय बाबतीबद्दल आहे. महाराष्ट्रात जी विकास कामं चालू आहेत त्यांचं प्रेझेंटेशन आहे. अमित शहा यांच्या शुभ हस्ते 20 लाख लोकांना घरं देण्याचा आजचा उपक्रम असल्याचंही उदय सामंत यांनी सांगितले.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये जे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जे विश्व मराठी संमेलन झालं होतं, त्या संमेलनाला मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी राजसाहेबांना उपस्थित राहण्याची विनंती केली होती आणि ती विनंती केल्यानंतर ते स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांनी मार्गदर्शन केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांची माझी भेट होऊ शकली नव्हती. त्याचे आभार मानण्यासाठी आज मी त्यांच्या घरी आलो.
एक मध्यंतरी याच्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा एक मेळावा झाला होता. काहीसा रोग जो आहे हा तुमच्या शिवसेनेकडे सुद्धा त्यांचा होता. पुन्हा सूर जुळतायत का मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची तुमची?
नाही, मला असं वाटतं की आता जी चर्चा झाली ती मराठी भाषेसंदर्भात झाली, विश्व मराठी संमेलन झाले त्याच्याबाबत चर्चा झाली, दिल्लीमध्ये जे मराठी साहित्य संमेलन चालू आहे त्याच्याबद्दल आम्ही गप्पा मारल्या, राजकीय कुठलीही चर्चा झाली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या भेटीला राजकीय कोणी स्पर्श करू नये. ही अतिशय साधी आणि सिंपल भेट होती. राजसाहेबांचा समवेत चर्चा केल्यानंतर, गप्पा मारल्यानंतर अजून काही गोष्टी कळतात आणि म्हणून मगाशी जसं म्हटलं की तुम्ही अशा पेहरावामध्ये आलो, अशी काही राजकीय भेट नव्हती.
सर, काही दिवसांपूर्वी
मागच्या वेळी devendrafadnavis यांनी भेट घेतली होती, त्यानंतर तुम्ही भेट घेताय म्हणून राजकीय काही चर्चा झाली का? कारण आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका.
दोन राजकीय नेते भेटल्यानंतर
नाही,
एकीकडे भाजप
राजकीय चर्चा होणार
पहिले
राज ठाकरेंची भेट घेत असताना आता शिवसेनेचे नेते सुद्धा राज ठाकरेंची भेट घेत आहेत, तर
नाही असं.
नाही, राजसाहेब हे असं एक व्यक्तिमत्व आहे की राजकारणाच्या पलीकडे जाऊन जरी त्यांच्यावर गप्पा मारल्या तरी आपल्या ज्ञानामध्ये भर पडते आणि म्हणून या भेटीकडे कुठेही राजकीय दृष्टिकोनातून आपण बघू नये.
महायुतीला.
मी आपल्याला सांगितलं की विश्व मराठी संमेलनाला स्वतः राजसाहेब उपस्थित होते आणि त्यांचे आभार मानण्यासाठी या बैठकीला मी आलो.
पालकमंत्री पदाबद्दल अजून निर्णय झालेला नाहीये. अमित शहा देखील पुण्यात आहेत. असं कळतंय की पुण्या म्हणजे अमित शहाच्या कोर्टात आता रायगड आणि नाशिकचा वाद येईल आहे. काय तुमची माहिती?
नाही, मला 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 असं वाटलं की पालकमंत्रीपदाचा वाद इथं सोडवायला आला होता का प्रश्न विचारतो की काय. मला असं वाटतं की अमित शहा साहेबांबरोबर जी काही शिंदे साहेबांची बैठक आहे ते प्रशासकीय बाबींबरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये जी काही विकासाची कामं चालू आहेत त्याचं प्रेझेंटेशन अमित शहा साहेबांच्या समोर आहे. केंद्रामधनं जास्तीत जास्त निधी कसा आणायचा याबाबतची चर्चा आहे आणि अमित शहा साहेबांच्या शुभ हस्ते 20 लाख लोकांना घरं देण्याचा आजचा उपक्रम आहे. आणि मला असं वाटतं की पर्सनल भेटीमध्ये काय चर्चा होईल मला माहीत नाही.
लाडक्या
एक मिनिट, शिवसेना.
हा वाद लवकर संपावा असं वाटत नाही, कारण खूप दिवस झाला आता.
Bureau report, SBN Marathi.